नमस्कार, Pandharpur people's सहर्ष स्वागत. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या पंढरपूर तालुक्यातल्या निवडणुका जे लागलेल्या होत्या त्यात आज निकाल लागण्याची सुरुवात झालेली आहे आणि कार्यकर्त्यांचा जल्लोष मोठ्या प्रमाणात चालू झालेला आहे. आपण आज त्यांच्याशी बातचीत करूया, चला. कार्यकर्ते आहेत त्यांच्याशी, राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आहेत. नमस्कार, नमस्कार.
नमस्कार, मी ऋषिकेश नागणे, मेंढापूरवरून आहे. एक नंबर विजय रोपळ्या गटात झालेला आहे.
कुणाचा झाला विजय?
गीतांजली हनुमंत साळुंके यांचा विजय एक नंबर झालेला आहे.
किती मतांनी?
580 मतांनी विजय झालेला आहे.
277 सुस्ते गणातला विजय झाला की तर सावली गायकवाड.
राष्ट्रवादीची का?
राष्ट्रवादी दोन्ही पण, तिन्ही पण सीटा राष्ट्रवादी.
आमच्या गटात घड्याळाशिवाय काय चालत नाही आणि आमचा रोपळे गट हा आमदार अभिजित आबा पाटील साहेबांचा बालेकिल्ला आहे. त्याच्यामुळं आबा ठरवतील तेच होणार आहे इथून.
बर, आबा होतील ते म्हणतील तेच ठरवणार. चालतंय.
ठरणार नाही, ठरले ठरले इथून पूर्ण आलाय, गण पण आलं तर आणि आमच्या साईडला कसं आबा म्हणाल तसं तिन्ही पण राव, विषय नाही. इथून पुढे ये जसं अमित भाई आहेत, आबा आहेत.
जे तालुका अध्यक्ष आहेत, आपण त्यांच्याशी आज बातचीत करूया. अध्यक्ष नमस्कार.
नमस्कार.
बर, तुम्ही ज्यांना पाठिंबा दिलताय उमेदवार निवडून आले का?
तिन्हीच्या तिन्ही हा माझा गट रोपळे गट आबा आणि आम्ही सगळी भगीरथ दादा ही सगळ्याच्या कृपेनं दिलीप बापू धोत्रे सगळ्यांनी मेळ घातल्यामुळं हा पंढरपूर तालुक्यामध्ये हा दणका जो झालेला आहे एकत्र, त्यामुळे अशीच कायम एकत्र राहणार आहेत. आणि परत
जिल्हा तुम्ही जी बोलतायत आता तोच सगळे एकत्र राहणार.
100%, 100% राहणार.
तुम्हाला निधी मिळेल का? निधी मिळेल का?
निधी मिळणार ना. जे निधी वर्ण शासनाचा जो निधी आहे वर्ण ते कुणाला अडवता येत नाही. जे कोणी येडी असतील, पालकमंत्री म्हणत असतील की आम्ही निधी येऊ देणार नाही, आमचे आमदार अभिजित आबा पाटील खंबीर आहेत, निधी आणण्यासाठी वर जाऊन निधी आणणार आहेत 100%.
आता जिल्हा परिषद बी आमची सगळं आमचं आहे. पंचायत समितीवर पण सत्ता अभिजित पाटलांची असणार आहे.
पंचायत समिती, सुस्ते पंचायत समिती तिन्ही तिन्ही गटावर विजय झालेला आहे.
विजय झालेला आहे.
हे होते अभिजित पाटलांचे कार्यकर्ते, यांनी मनोगत व्यक्त केलेलं आहे.